राज्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी निविष्ट अनुदान म्हणून ही रक्कम दिली जाईल, हे त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. आतापर्यंत राज्य सरकारनं एन डी आर एफच्या मार्फत जी मदत दिली जाते त्या मदतीचे चार पाच जी आर काढले आणि ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. आता रब्बीच्या पेरणीसाठी जे काही निविष्ट अनुदान दिलं जाणार आहे हेक्टरी दहा हजार रुपये, ते पेरणीच्या आधी मिळालं तर शेतकऱ्यांना त्याची मदत होईल. परंतु अद्याप राज्यातल्या कोणत्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जमा झालेली नाही आहे. एवढंच काय, तर जसं एन डी आर एफच्या माध्यमातून मदत दिली जाते त्या मदतीच्या निधीला राज्य सरकार मंजुरी देण्यासाठी जी आर काढते, तसा जी आर देखील या हेक्टरी दहा हजार रुपयांच्या मदतीचा निघालेला नाही आहे. म्हणजेच मदतीच्या रकमेला अजून देखील मंजुरी मिळालेली नाही आहे. केवळ मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी पॅकेज जाहीर केलं होतं त्यावेळी सांगितलं होतं की राज्यातल्या पासष्ट लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाले. या पासष्ट लाख हेक्टरसाठी जर हेक्टरी दहा हजार रुपये मदत द्यायची असेल तर साडेसहा हजार कोटी रुपये द्यावे लागतील आणि त्याची तरतूद राज्य सरकार करेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु अद्याप एक रुपयाचं देखील जी आर काढण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे कुठल्याच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपये जमा झालेले नाही आहेत. नेमकी मदत कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ही मदत म्हणजे हेक्टरी दहा हजार रुपये रब्बीच्या पेरणीसाठी देण्यात येतील. आता राज्यभरामध्ये रब्बीची पेरणी सुरू झाली आहे. पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये रब्बीची पेरणी पूर्ण होईल. मग जर या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना ही मदत मिळाली नाही तर मग रब्बीच्या पेरणीसाठी मदत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली त्याचा जो काही उद्देश आहे तो उद्देश पूर्ण होणार नाही. शेतकऱ्यांना आता खरी गरज आहे या मदतीची, कारण यंदा पावसामुळं म्हणजे अतिवृष्टीमुळं आणि पुरामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालंय. मूग आणि उडीद तर पूर्णतः नष्टच झाले की काय अशी परिस्थिती आहे. बहुतांश शेतकऱ्यांची पिकं हातीच आली नाहीयेत. जी पिकं हाती आली आहेत त्या पिकांना बाजारामध्ये सध्या भाव मिळत नाहीये. सोयाबीनचा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान हजार ते दीड हजार रुपयांना कमी आहे. कापसाचा भाव देखील हमीभावापेक्षा हजार ते दीड हजार रुपयांना कमी आहे. ओलावा जास्त असल्याच्या नावाखाली बाजारभाव कमी केले जात आहेत, बाजारभाव पाडले जात आहेत. एकतर दिवाळीचा सण यंदा लवकर आलेला आहे. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांचा खर्च काही प्रमाणात होणारच आहे. त्यातही जर रब्बीची पेरणी करायची असेल तर सरकारच्या मदतीची आवश्यकता होते. आता एन डी आर एफची जी काही मदत जमा केली जाते, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की एन डी आर एफच्या माध्यमातून जी मदत दिली जाणार आहे ती दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेहमीची रक्कम जमा झाली किंवा कमी रक्कम जमा झाली. स्थानिक पातळीवरती अधिकारी सांगतायत की पुढच्या टप्प्यामध्ये आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. म्हणजे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की आत्ता जी मदत मिळाली, जी कमी मदत मिळाली त्यामध्ये आणखीन मदत जास्त मिळेल, म्हणजेच हेक्टरी किमान आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना मिळतील.
परंतु संपूर्ण रक्कम अद्यापही मिळालेली नसल्यामुळं शेतकऱ्यांना अपेक्षा होती की मुख्यमंत्र्यांनी रब्बीसाठी जी काही हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान जाहीर केले ही मदत रब्बीच्या कालावधीमध्ये खात्यामध्ये जमा करावी. जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आली तर शेतकऱ्यांना पेरणीची जी काही चिंता आहे ती काहीशी कमी होईल. जर हेक्टरी दहा हजार रुपये हातात आले तर बी बियाणं किंवा खत विकत घेता येईल किंवा पेरणीसाठी जे काही मजूर लागणार आहे, ट्रॅक्टर असेल किंवा इतर मजुराची मजूर आहेत ते देता येईल आणि पेरणीची जी काही चिंता आहे ती काहीशी मिटेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परंतु त्याची चिन्ह सध्या तरी दिसत नाही आहेत. आता पुढचा आठवडाभर तरी शासकीय पातळीवरून असा कुठला निर्णय होण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे आता सोमवारी जेव्हा कामकाज पुन्हा सुरू होईल त्यानंतरच ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता दहा हजार हेक्टरी मदत सरकारनं जाहीर केली. ही मदत तशी पाहिली तर कमीच आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी शेतकरी करत होते. विरोधी पक्षाने देखील आणि शेतकरी नेत्यांनी देखील ही मागणी लावून धरली होती की हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी. परंतु मुख्यमंत्र्यांनी एन डी आर एफच्या वरती केवळ दहा हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. आता ही मदत सरकारनं रब्बीच्या पेरणीसाठी जे काही निविष्ट अनुदान आहे त्यामार्फत देऊ असं सांगितलं होतं. यातून तसं पाहिलं तर राज्य सरकारनं आपल्या स्वतःची एक थोडीशी एक पळवाट किंवा स्वतःला एक सवलत मिळावी.